आंबेगावात 10,000 वही वाटप उपक्रम माजी उपसरपंच अनिल कोंढरे यांच्याकडून आयोजन. आंबेगाव बुद्रुकचे माजी उपसरपंच अनिल कोंढरे यांच्या पुढाकारातून आंबेगाव दत्तनगर परिसरातील शाळांमध्ये 10,000 वही वाटप उपक्रम पुरंदर हवेली मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे आणि शिवसेना शिंदे गट नेते नमेश बाबर यांच्या हस्ते पार पडला. सारे शिकूया पुढे जाऊया या उपक्रमाअंतर्गत परिसरातील प्राथमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात येणार असल्याची माहिती कोंढरे यांनी दिली. दरम्यान वही वाटप उपक्रमातील आंबेगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, नामदेवराव मोहोळ विद्या व क्रीडा प्रतिष्ठान, पुणे संचलित गिन्नीदेवी मित्तल विद्यालय येथे वही वाटप करण्यात आले. तर दत्तनगर येथील श्री चक्रधर विद्यालय प्राथमिक विद्यालय आणि विठ्ठलराव बेलदरे पाटील प्राथमिक विद्यालयात वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी आमदार विजय शिवतारे, शिवसेना नेते नमेश बाबर, माजी उपसरपंच अनिल कोंढरे, आंबेगाव बुद्रुक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, माजी पंचायत समिती सदस्य सोमनाथ कोंढरे, महेंद्र कोंढरे, राहुल जाधव, अतुल दांगट, माजी सरपंच सिद्धार्थ वनशिव, तानाजी दांगट, युवा नेते सुरेश पाले, संजय मते, सचिन दांगट, विठ्ठल सांगळे, धीरज जांभळे, धनंजय कोकाटे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना या भागातील सामाजिक कार्यकर्ते अनिल कोंढरे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या वाटप केलं जात आहे. वह्या वाटप हा एक निमित्त आहे. खरं म्हटलं तर तुमच्याशी संवाद करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे आलो. मला आमदार काय स्वतःसाठी बनायचं होतं, अगदी उच्च शिक्षित आणि सगळं काय माझ्याकडे होतं, पण आमदारकीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांची सेवा करता येते, त्यांच्यासाठी महत्वाचे निर्णय घेता येतात आणि म्हणून या निर्णय प्रक्रियेत आपण आलो पाहिजे म्हणून मी आमदार झालो नमेश शेठ. नाहीतर मी राजकारणी म्हटलं की मला 36 आकडा असायचा, स्टेजवर एक बोलतात, खाली एक बोलतात, कधी बातम्या सुद्धा मी वाचत नव्हतो. 99 पर्यंत राजकीय बातमी कधीही वाचायचो नाही.
वेळेस आपल्याला अशा मुलांना वह्या वाटप असू द्या किंवा कुठली शैक्षणिक मदत करायची असू द्या, ही किती करायची, पण ह्यातनं ही घडली पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे खाते बी साहेब अशी आहेत की जी तुमच्या आमच्या ज्या पक्षाकडे जी खाती आहेत, नगर विकास असू द्या किंवा शैक्षणिक असू द्या किंवा डेव्हलपमेंटचं कुठलंही असू द्या, बाप्पू तुम्ही ठरवल्यानंतर आम्हाला पालकमंत्री 20 वर्षापासून येतो, पण आमच्याकडे फक्त त्यांच्याकडे चावे आहेत, आमच्याकडे काहीच नाही.
आता सगळंच तुमच्याकडे, म्हणून आमच्या भागाचा कायापालट व्हावा आणि ही दत्तनगरची कोंडी सगळ्यात पहिलं म्हणजे जर का मुलांची शाळा सुटली, जर मुलं बसनी येत असतील जात असतील तर 1 ते 1.5 तास त्यांचा घरी जायला आणि यायला म्हणजे मुलांचे 1.5 ते 2 तास ह्याच्यामध्ये जातात. तर ह्याचा एक प्रश्न बापू तेवढा सोडवावा.
5 वर्ष बापू या आंबेगाव परिसरासाठी एक वाईट काळ होता. आपल्या भागाचा विकास अक्षरशः थांबला होता. आपल्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या काळात जो विकासाचा अनुशेष बाकी आहे आंबेगाव परिसराचा, तो बापू आम्ही आपल्याकडून हट्टाने पूर्ण करून घेऊ. नमेश शेठ बाबर असतील, कायमच आमच्या साथीने या ठिकाणी उभे असतात. महानगरपालिका लेवलला काही अडचण असेल, आपण नमेश शेठला फोन केला आणि काम झालं नाही असं कधी होत नाही. त्यामुळे या दोघांच्या भक्कम साथीने नक्कीच आपण येणाऱ्या काळात आपल्या आंबेगाव परिसराचा, दत्तनगर परिसराचा चांगला व सुनियोज्य असा विकास करू अशी ग्वाही सर्वांच्या वतीने मी देतो. विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या काळात काही अडीअडचणी असतील, काही का अजून काही मदत असेल तर नक्कीच आम्ही आपणासाठी तत्पर उभे राहू. काही गोष्टी आमच्या माध्यमातून शक्य नसतील तर बापूंच्या माध्यमातून, महानगरपालिका असेल तर नमेश शेठच्या माध्यमातून आपण नेहमी करण्याचा प्रयत्न करू, एवढी मी ग्वाही देतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला आमच्या आग्रहाखातीर उपस्थित राहिले त्याबद्दल बापूंचे मनापासून आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.